येणं गरजेचं आहे शेवटी पोरा बाळांचा आयुष्याचा विषय आरक्षण घेणं हे गरज आणि आपण खूप कमी दिवसात हा लढा संपवलाय आता ही अंतिम लढाई घराघरात आपल्यावरती लोक हसतील की हे मराठी एक न्यायालय यांना आरक्षण नाही मिळालं हे हरले त्यामुळे प्रत्येक घरातल्या मराठ्यांना लातूरमधून किती येतील आणि महाराष्ट्रामधून किती जण मुंबईमध्ये कशा प्रकारचं निवेदन केलं मुख्यमंत्री म्हणाले की पोलीस प्रशासन त्या ठिकाणी बघून घेत एक लाख भर नव्वद हजार ऐंशी हजार मराठी स्पष्ट केली काय सांगा आता ते नेमके कशासाठी आले होते हेच मला काही कळालं सर मंत्री महोदय साहेब पण आता आरक्षण विषयावर त्यांनी सुरुवात केली बोलायला मग आपण आपलं मत मात्र त्यांना सांगितलं आता ते क्लिअर होणं पण गरजेचं होतं त्यांचा जर दोन कालच दौरा पडलाय लातूरला मी दौऱ्या तिथं तिथं जाऊन भेटायचं म्हणजे ते मुंबईहून लातूरला आले आणि आता लातूरहून ते कुठं जाणार कुठं माहीत नाही तर ते क्लिअर मलाच कळालं नाही की ते नेमके सरकारच्या वतीनं आले की ते स्वतःहून चर्चा करायला आलेत पण चर्चा आरक्षणावर झालीय खरं आणि मी माझी बाजू पक्की सांगितली मुख्यमंत्र्यांनी मला माहिती तशी नाही मला माहिती अशी मला खरं बोलायची सवय मग हा मग ते पुन्हा पचका होतो मग हा ते त्यांचं सर्कुलर पडलेलं आहे काहीतरी दौरा असतो प्रोग्राम हा त्याच्यात की आम्ही भेटायला चाललोय आणि चर्चेसाठी म्हणून असं आहे नाही सांगता ते काय बोलले खरं बोलले का खोटं आपल्याला माहित नाही पाठवलंय की नाही परंतु त्यांच्यातला जो प्रामाणिकपणा दिसला चर्चेतला आम्हाला तेवढं मात्र भावलं की ते मुख्यमंत्र्याला सांगतो बोलले तेच आलेत आम्ही बोलवलेलं नाही हे मात्र क्लिअर आम्ही बोलवलेलं नाही आता ते करतील चर्चा मुख्यमंत्र्याच्या कानावर टाकल्यानंतर नाही मला अंमलबजावणी पाहिजे मुंबई जाऊन काय करायचंय आम्हाला आरक्षण घ्यायचं इथं देत असले तर आरक्षण पाहिजे तरी मुंबई जाणार आहेत आम्ही गुलाल घेऊन जाणार मग दिलं तरी जाणार नाही दिलं तरी जाणार दिलं तर त्यांचं सगळ्या मंत्र्यांचं स्वागत करायला कौतुक करायला गुलालाच्या ट्राका फुलं फुलाच्या ट्राका इकूनच जी शिप्यानी आहेत आम्ही त्यांच्यावर फुलं टाकायला बी हा तरी जाणार मुंबईला जाणार हे पक्क आहे कोणी आलवा आला तरी मुंबईत आम्ही जाणार म्हणजे जाणार असत जरा असं वाटतय किती माणूस दलबदलो असावा किती विचार बदलणार असावा हे जिवंत उदाहरण म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जिवंत उदाहरण किती माणूस या बॉर्डरचा या बॉर्डर थुका आणतो हे आमच्या ग्रामीण भागात म्हणलं जातं एकमेकाला काय तू दल बदलणार आहे रे, रे? हमेशा चिंडी खेळू तू डाव जिंकला तरी रडायचं नाही जिंकला तरी रडायचं म्हणजे ह्या बोर्डरचा ह्या बोर्डर थोका घेणं म्हणते त्याला कारण हे असं वागून आहे नागरिक प्रथम येत ते पालकत्व त्यांच्याकडे राज्याचं आणि असं बोलायचं की मी सत्तेवर ओणक वाटतो तर सत्तेवर जर तुम्हाला ठोयचंच नसतं तर मराठ्यांनी निवडून ना मराठ्याच्या मताशिवाय मुख्यमंत्री झाले का काय गप्पा आणता हाय ते भाजपचे आमदार खासदार मंत्री पाडून टाकतात आणि पुढच्या निवडणुकीत सगळे मग नगर परिषदच्या जिल्हा परिषदच्या मग मराठी असेल सगळ्या साफ करून टाकत असतात मग तुम्हाला असं वाटतं की मुख्यमंत्री आम्ही काढणार आहेत त्यांना काढायचं नाही मला नाही माहित आम्ही काढणार आहेत आम्ही मुंबईत जाणार आहेत आरक्षणच घेणार त्यांच्या मनात काय आहे ते आम्हाला नाही माहिती पण आमच्याकडून शांतता आहे आम्ही शांततेत मुंबईत जाणार आहेत सगळे आरक्षण घेऊन येणार आहेत त्यांना जाळपोळ करायची धिंगाणा करायचा ते करतील आम्ही नाही करणार आम्ही पोलिसाच्या गाडी तुफलून टाकणार त्याला ते जाळफोळ करणार धिंगाणा करणार आमचं पोरग करू शकत नाही पण मुंबईत जाणार आणि आरक्षण तर ओबीसीतूनच घेणार कोणी आडवाई मुंबईत मराठी जाणार आहेत आणि ह्यावेळेस पहिल्यापेक्षा पाच पट जाणार आहेत आता जर मराठ्याला कोणी रोखूच शकत नाही तुम्ही आम्हाला अपमान केलाय डोचिल खुनशीपणानं वागणूक दिली आम्ही सत्ता देऊन आमच्याच पोराबाळा तुम्ही वाटोळ करायला लागलात म्हणल्याच्या नंतर आता मुंबईत आम्ही घुसणार शंभर टक्के कोणी आडवा अवधी त्यांनी बोलून दाखवलं ना पोलीस बघते पोलिस बघते म्हणजे देवेंद्र फडणवीस बघते पोलिसाला दोष नाही जाणार देवेंद्र फडणवीस आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगतो बाबा तुम्हाला वाटतंय त्या गैरसमाजातून तुम्ही पहिलं बाहेर पडा सत्ता आहे माझं पोलीस आहे मराठ्याकडून काही टिकणार नाही तुम्हाला राज्यात कोपऱ्यात सुद्धा फिरून देणार नाही एका पोराला काठी लागली ना राज्यातल्या कोपऱ्यात नाही फिरून देणार तुमचे नेते आमदार मंत्री सुद्धा नाही फिरणार आयुष्यातून भाजपाला उठू नका तुमच्यामुळं मोदी साहेब सुद्धा डाग लागणार एवढं लक्षात ठेवा तुम्ही माझ्या एखाद्या पोराला डोचून दाखा मुंबई मग तुम्हाला कळण पुढं काय असतांच्या मुद्दाम मराठ्यांचं कल्याण होऊ नये म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितले प्रमाणपत्र देऊ नका व्हॅलिडिटी देऊ नका यांचं वाटपुळ होऊ द्या म्हणून तर मराठा खरबडून जागा झालाय ना त्यांच्या पोटातलं ओटावर आलं मी सहा सात महिने शांत होतो काहीच बोललो नाही कारण आम्हाला अपेक्षा होती मराठ्यांनी त्यांना सत्ता दिली धनगरासारखं ते मराठ्याला फसवायचे नाही धनगरांना पण फसवलं आरक्षण देतो म्हणून पंधरा वर्ष झाले आता पहिल्याच कॅबिनेटला देतो म्हणले होते तसंच मराठ्यांना सुद्धा मराठ्यांनी सत्ता दिलेली फसवलंय म्हणून मराठा आता जागा झालाय आणि त्यांना वाटतंय यांचे प्रमाणपत्र शोधायचे नाही यांचा रेकॉर्ड शोधायचा नाही फाईल द्यायची नाही वाटोळ करायचं आरक्षण द्यायचं नाही आम्ही घेणार आहे आता लक्ष्मण मुंबईला मी कोणाला नाही मोजित आणि उत्तर देत नाही कसल्याला महत्व नाही द्यायचं जे सरकारचे असत देवेंद्र फडणवीसनी काही लोक असे पळून ठेवलेले आहेत काही वकील येत काही असे येत ते वेळ आली की त्यांचे काही आमदार येत ते सुरू करतात बोला देवेंद्र फडणवीस सांगितल्याशिवाय ते बोलत नाहीत ते बोलतात म्हणजे देवेंद्र फडणवीस बोलतात असं समजायचं आणि मराठ्यांनी कामाला लागायचं आपल्या ले लेकराच्या न्यायासाठी मराठ्यांनी तुटून पडायचं सगळ्यांनी गप नाही बसायचं मार्गात बदल झालेला आहे का आणि कशा स्वरूपाच हो मार्ग आहे तोच आहे फक्त तो थोडा बदल आम्ही असा केलाय की आंतरवालीहून आम्ही पैठण मार्गे जाणार आहे तोच रूट आहे शिवगाव मार्गे पांढरी पोलाहून अहिल्यानगर अहिल्यानगर उन्हाळा फाटा आळा फाटून शिवनेरी किल्ल्यावरती पहिला मुक्काम आमचं आम्ही माळशेज घाटातून कल्याणला जाणार होतो फक्त कल्याण करतोय आमचं माळशेज घाट खूप कठीण आहे एखादी गाडी जर बिघडली तर पोरांना मागच्या सगळ्या लाखो गाड्या बंद पडू शकतात पोरं म्हणले आम्ही उठलून गाडी बाजूला ठेवू तर ठेवायला सुद्धा जागा नाही म्हणजे पंक्चर झाली कोणाला चहा प्यायची तलब झाली तरी पन्नास साठ किलोमीटर काहीच नाही सुनसान आहे मग दहा फुटावरचं सुद्धा दिसत नाही इतकं धुकं आहे ढगाचं तिथं त्यामुळं अडचणी येऊ शकतात हे आमच्याच शिष्टमंडळानं सांगितलं आमचं एक पथक आम्ही पाठवलं होतं शिष्टमंडळ मुंबईला त्यांनी सांगितलं म्हणून आता यावेळेस आम्ही शिवनेरीचा मुक्काम करू शिवनेरीहून चाकण जाणार राजगुरु मार्गे राजगुरु खेड मार्गे आम्ही चाकण चाकणहून तळेगाव तळेगावून लोणावळा लोणावळेहून वाशी वाशीहून चेंबूर आणि आझाद मैदान असा मार्ग फक्त कल्याण कटतंय एकच गाव कटतंय समजा एक शहर कटतंय बाकी जसाल तसं फक्त एक दहा बारा किलोमीटर वाढतंय असं तितकंच हे किलोमीटर वाढत नाही काही नाही असं पण तितकंच आहे त्यामुळं नावीला जाणं चाकण मार्गे जावं लागतंय